म्हापसा न्यायालयासमोर उभारण्यात आलेला डिवायडर चुकीचा असून तो धोकादायक ठरण्याची शक्यता तिथल्या नागरिकांनी वर्तवली होती मात्र या सूचनेकडे दुर्लक्ष करून या ठिकाणी डिवायडर उभारण्यात आले परिणामी मंगळवारी एका महिलेला या डिवायडरचा अंदाज न आल्यानं अपघात घडला अरुंद रस्त्यावर डिवायडर घातला जाऊ नये अशी सूचना नागरिकांनी वारंवार केली होती एन आय ड नो वेज दिस क्षमते रॅक्चर हेअर द स्पीड ब्रेकर एन ऐकुडून i was not aware about it and i was not fast also because there's a red light there. i think they should have put a uh, signage or signature uh, uh, board something very you uh, tell the person who's coming out of court because this is many people come in and go out in and out in and out so, so remember you are coming from the court yes okay yes okay. Okay. ડિવાઈડર આ રિસન્ટલી ઘલો મે એપ્રોક્સિમેટલી ચાર પાંચ હજાર ડિવાઈડર ઘલો જે ડિવાઈડર પછી પૂછ્યા નહીં રોડ પેટો રોડ ઇઝ પેરો ડિવાઈડર ઘતા નહીં તો ડિવાઈડર ઘર સાઈ પાર્કિંગ આ પે તે બંધ કરાય રોડ પેલા લાગો આ ડિવાડર ઘાતા રોડા ચાલુ કમી જતા હવે વેકર જાય પડેના એવિટાઈમ અને ंग बिकॉज अननेसे ट्रैफिक जेम बिकॉज एम्बुलसीजथ वन वेहकल स्टॉप वेहकल स्टॉप बीग वेहकल नॉट इन स्पेस सो एंटायर स्टेट ब्लॉक लेफ्ट कमी

नो वेट टू फॉर वेक सो यू नो अवॉइड धोकादायक करमलघाट पार केल्यानंतर बारसे ते अरुंद महामार्गावर मालवाहू ट्रक कलंडला या ठिकाणी वारंवार अपघात घडत असताना देखील प्रशासकीय पातळीवर कोणत्याही उपाययोजना केल्या जात नाही नाव काही मोठे आणि लक्षण खोटे मोठ्या घरचा पोकळ वासा आईबी संसार करू कसा अशी म्हण म्हणतात आणि तीच परिस्थिती काणकोण टू मडगाव ह्या महामार्गाचे येतात काणकोणच्या जेव्हा मडगाव येवपना हंगच्या हांगच्यान घाट समाप्त आणि हांगा रस्तो रुंद करपाक भरपूर चान्स असा बेल्टाच्या भायर मधी वो एक वोळ व्हांवता वो आनी ताजी भारत शेत असा हांगा रस्तो इतलो रुंद कर मेळटा पण तसे कोणाक पडिल् ना कायदे सांगता त्या प्रमाणे रस्त्याच्या तीन मिटर जागा जी आज ती एक लेवल जाय पण कायदो कोण पाळटा सरकार पाळणा आणि लोक पाळणार पण तुम्ही विदाऊट हेल्मेट विदाऊट सिलबेट जर येत जे तुमकां फायन असा पण होच जर गवरमेंटान काय रथान घेतलो जे ताका फायन ना कारण बरे केल्या पब्लिकेक फायन आणि व्हाईट केल्या फायन हो ट्रक तुम्ही पोव शकतात ए पी थ्री टी एल सॅवन टू सेवेन सॅव्हन हो ट्रक रस्त्याच्या मशा भायर गेल्लो आणि हाची परिस्थिती तुम्ही पोव शकतात पण हांगा मार्क लागिल्लो आसा हंगच्या मातसो भायर गेल्लो आणि भायर गेल्लो ट्रक सामकोच भायर गेलो आणि उलट पडला हो उलट शेतात आयज जवळ जवळ दोन दिस कंप्लीट झाले आता काडटलो जाल्यार कितलोसो खर्च असा आणि हाजे लोड कर अनलोड कर किती प्रॉब्लम तो तर पळत म्हणजे कितलास पात्रवा खर्च पूण कोणाक तसे पडिल्लें ना कारण आमची सिस्टम तशी आह बरं झालं जाल्यार टॅक्स भरात आणि व्हाट जाल्यार तुम्ही स्वतःच्या पैशांनी करून घेयात अशी परिस्थिती जाल्ली आसा वायट बेल्टच्या एक इंच सुद्धा जमीन भायर ना तुमी कशें तें ही सगळी परिस्थिती नाजूक आणि अशी जर जायत जाल्यार गोयन कोण येतलो म्हणून मोठो प्रश्न डबल इंजिन सरकार पूर्ण डब्बल गाडी सुटनात हजे था। कारण किती हे कळप खूप कठीण झालं वावाक चुकलो की ते गावांत चुकलो आणि रस्त्याच्या बाहेर एक, एक इंच गेलो की तू सकल पडलो अशी परिस्थिती झालेली असा हांगा कर्नाटकच्या एक गाडी करमळघाट देऊन सकल आयली आणि जेव्हा करमळ घाट समप्त म्हणतात हांगा बारशा हांगा तुम्ही पोव शकतात व रस्तो आणि रस्त्याच्या डांबराच्या सायडीच्यान एक इंच सुद्धा जमीन ना तुम्ही पळयात कायद्याप्रमाणे रस्त्यात तिकून जे शोल्डर असता ते तीन मिटर रुंद असपास जेणेकरून गाडी मुखाल्यान कोणी आयली आणि सैडीक घेतलेल्या साडीक म्हणून पूण हांगा एक इंच सुद्धा जमीन ना आणि हांगा वारंवार गाडी पडटात आणि गाडयो हो लोकांच्या टोटल असतात पात्रां काबार येतात पण गाडी पडल तची चौकशी जे जल इलेक्शनात आमदाराच्या खासदारकेच्या इलेक्शनाक खुबशे पार्टीचे लोक बसतात आणि जे ते पडतात तो कि्याक पडलो म्हणून चौकशी सुरू जाता आणि ताजो एक अहवाल तयार जाता की तो पडपचे कारण किंवा खुं ताजे चुकले आणि खे बरे झाले म्हणून तसेच त्यांना हायवे वेल्यानं गाडी सकल पडतात त्यांना हा चौकशी जाय ह प्रॉपर सर्वे जाय की कि गाडी कियाक लागून पडतात म्हणून पण कोणाचे कोणाक पडलेच ना ह्या पी डब्ल्यूचे व्हडले व्हडले अधिकारी वतात आमचे मामलेदार वतात कलेक्टर वतात पी आय आय वतात डिव्हायस बी वतात आय जी पी वतात प्लस पॉलिटिशियन वतात काही मंत्री होतात, होतात। पण ग्लास वयर काढून एसीन गेल्यानं ह्यांना कळणं का किती म्हणून आता लोक प्रश्न करतात कारण हा कितश गाडयो हो पडल्यो हो, कितलेशे लोकांचे हातपाय मोडले कितल्योय गाडयो हो, टोटल हो, लॉस झालो हो। पण हाची चौकशी कियाक जायना हा एक अहवाल कियाक येणार की करमलघाट इतकं ॲक्सिडंचे कारण किरे अरुंद रोड हो कारण किती आणि रस्तो रुंद करताना सुद्धा अरुंद दोरपारे कारण किती हे सोदून जाय कारण वर्सां वर्स तुम्ही रोड टॅक्स वाढयतात इन्शुरन्स वाढयतात नवीन नवीन कायदे हाटतात पण कायद्याचे जे, जे इम्प्लिमेंटेशन जरव्यात ते जायना आणि लागून वारंवार लोक हा मरतात टोटल लॉस गाडी येतात ताजी एक चौकशी जावची असे आता लोक डिमांड करतात इन गोवा खातून विशांत प्रभुगावकर काणकोण